अहो, तुम्ही मला काल सांगितलं नाही बरं का. काल मी एवढी छान साडी नेसलेली, मी कशी दिसाल ते?
सांगितलं की तुला, जणू स्वर्गात ना अवतरलेली अप्सराच की तू. काय सांगू तुला, तुला बघितल्यानंतर म्हणजे तुझं जे सौंदर्य होतं त्या सौंदर्यासमोर ते स्वर्ग सुद्धा असा नतमस्तक झाला असता, असं सौंदर्य होतं ते.
खरंच?
त्या सौंदर्यासमोर ऐश्वर्या राय, आयशा झिलका, ती कोणती शिल्पा शेट्टी, राणी मुखर्जी आणि कोणती
मराठीतली रंजना. रंजना.
रंजना बिंजना कुठलं काढलं? रंजना बिंजना रंजना तू कुठं लागले रंजना आणि बिंजना? तुझं सौंदर्य जे होतं, आहा हा, ब्युटी पार्लर मधलं खोटं जरी सौंदर्य असलं ना तरी सुद्धा ते सौंदर्य सौंदर्य होतं, लक्षात ठेव. भले त्याला 17 कलर लावलेले असतील पण ते सौंदर्य सौंदर्य होतं, लक्षात ठेव. देवानं जणू काय सगळ्या सगळ्या देवांनी एकत्र बसून ह्यो माठ बनवला, ह्यो माठ माठ असं सौंदर्य होतं ते, लक्षात ठेव.
Thank you.
अशा आलेली तू स्वर्गातली अप्सरा. अप्सरा म्हणजे काय, स्वर्गात आलेली परी जाईस तू, पापा की परी, देवाची परी, परी जाईस तू. फक्त काय सांगू तुला, स्वर्गात आलेली व्यक्ती प्रत्येक बघ, जन्माला आलेली प्रत्येक व्यक्तीला मृत्यू आहे आणि स्वर्गात आलेला प्रत्येक व्यक्ती स्वर्गात परत जाणार आहे.
किती छान बोलायला तुम्ही.
कधी जाणार आहेस तू?
मी
हे सगळं बोलणं झालं ग, पण जे तुझं सौंदर्य होतं म्हणून सांगू तुला, आहा हा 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 हा, काय ती साडी घातलेली, काय ती साडी, हा अप्रतिम.
महागाची आहे.
काय महागाने स्वस्त तुझ्यासमोर काय ग, स्वर्गाची मालकीन तू उद्या होणार आहे.
मेकअप मी लाईटच केलेला तसा.
हा लाईट होता होय तो. काय सांगायला, छन्याने हातोडी घेऊन थोडा लागले रात्री.
काय?
जाऊ दे चल, काय विषय?
काय नाही, तुम्ही एवढं छान कौतुक करायला, thank you.
छान म्हणजे काय तुला सांगतो, स्वर्गाची परी माझी.
ते नव्हे, पण मला आणखीन एक प्रश्न पडलेला.
हा.
काल आपण एवढं मंदिरात गेलो, हा, तिथं भटजींनी सगळ्यांना सांगितलं कुणा कुणाला स्वर्गात जायचं त्यांनी हात वरती करा. मी तर हात वरती केले, तुम्ही का केला नाही हात वरती?
मी कशाला हात वर करू? भटजींनी काय विचारलं?
ज्यांना ज्यांना स्वर्गात जायचं त्यांनी हात वरती करा.
मग हात वर कोण केलं?
अहो पण मी हात वरती केले, मग तुम्ही नाही केलात खरंच.
पण हात वर कोण केलं?
मी केले हातवर.
मग मी करायची काय गरज आहे?
तुम्ही मूर्ख आहेसा काय? अहो त्यांनी काय विचारलेला प्रश्न तुमच्या लक्षात आलं नाही का? त्यांनी काय म्हटले, ज्यांना स्वर्गात जायचंय त्यांनी हात वरती करा. मी हात वरती केले, तुम्ही नाही केला हात वरती.
मी कसं करणार? तू हात वर केलीस ना.
हो, अहो पण ज्यांनी त्यांनी आपापलं करायचं होतं. मी हात वरती केलं माझ्यासाठी, मग तुम्ही नाही केला खरं.
माझा काही विषयच नाही ग, तू हात वर केलीस एवढं बस आहे ना मला. हो.
आपण स्वर्गात मला जायचंय, मी हात वरती केले, मग तुम्हाला स्वर्गात जायचंय म्हटलं तुम्ही हात वरती करायला पाहिजे.
हा. स्वर्गातनं कोण आलं? स्वर्गातली परी कोण?
मी.
स्वर्गात कोण जाणार परत?
मी.
मग तू हातवर केलीस?
होय.
बळेजी काय म्हटले ते, ज्याला जायचं तिने हातवर करा.
हा.
तू हातवर केलीस, मग तू जाणार.
होय. मग
संपला की मग विषय.
आणि तुम्ही?
माझ्या काय हात वर कोण केलं?
मी.
तू कुठं जाणार आता?
स्वर्गात.
मग मी कुठं राहणार?
इथंच.
मग आता तू मला सांग, तू इथनं गेली तर ह्यो माझ्यासाठी स्वर्ग नाही?
खाली. हा.
मला सांग, हे आपलं घर स्वर्ग म्हणतो ना आपण आपल्या घराला, तू वर स्वर्गात गेलीस, हे स्वर्ग कुणाचं आहे?
होय.
ह्याचा मालक कोण परत?
तुम्ही.
हे स्वर्ग कुणाचं?
तुमचं.
माझ्यासाठी हे काय?
स्वर्ग.
तू तिकडे जाऊन मालकी हक्क घे, इथली मालकी हक्क मी ना, दोन्हीकडे फायदा.
होय.
हा, आणि तसंही तू स्वर्गात गेल्यानंतर ते स्वर्ग राहणारच कुठं आहे? स्वर्गाची मालकीण होणार ना तू.
हा.
हा, मग ते स्वर्ग होतच नाही का ते?
अहो पण जिथं जिथं मी तिथं तिथं तुम्ही पाहिजे मला.
बघ की, तू चल मैं आया, येतो की 17-18 वर्षांनी फुल मजा घेऊन येतो.
हा. म्हणजे मला लवकर जा म्हणताय तुम्ही इन शॉर्ट. हा
इन शॉर्ट म्हणजे लवकर जा, म्हणजे लवकर जा म्हणालो नाही तुला मी, मूर्ख.
हा. या घराला मी स्वर्ग बनवलंय, ह्या स्वर्गात राहतो, तिकडे आपण नंतर बघूया असं म्हणत नाहीत.
बनवली नाहीस तू, बनवली नाहीस तू, हे स्वर्ग होता,
मला सगळं कळतंय बरं का तुमचं, लई शान बनू नकासा. हा.
ते स्वर्ग होता तो नव्हता केलीस तू. आता मला परत त्याला डेव्हलप करावं लागेल. चल, जेवणात काय विषय आहे?
करणार आहे अजून. मला भाज्या आणून द्या बघा. इथं सगळं करत बसायचं, तुमच्या घरातलं ती पोरं सांभाळायची आणि म्हणे हे जिथं जिथं मी तिथं तिथं तुम्ही, पुढचं काय बोलायचं नाही.
स्वर्गातल्या स्वर्गात
स्वर्ग म्हणे स्वर्ग, घर आपलं स्वर्गच आहे.
स्वर्गात ना आलात म्हटल्यावर तिथे जाऊन जरा मागून घे की. अगं भाजी भाजी.